शुभम पिसाळ 55 kilo. ये Shingle Buldhana red costume, Kailas Sutade Nashik Nanded blue costume. दुसरी रिपेचेस Rohan Dutukade Dharashiv red costume, Darshan Patil Jalgaon blue costume.
Hello coach, खुर्ची बसा, खुर्ची. बाकीची पाठी मागली बाजूला वा. एक बोलायचं एक जण.
संपलेल्या कुस्तीमध्ये रुद्र निमान पुणे सेमीफायनल मध्ये प्रवेश. स्वराज काळभोर आलाय का?
त्याचबरोबर व्यासपीठावर माननीय सुनील भाऊ अवताडे, अर्जुन पवार, सचिन अवताडे, पवन गायके, महाराष्ट्र पोलीस योगेश पाटील अशी ही मान्यवर मंडळी उपस्थित झालेली आहेत.
जगजीत सिंह गोडसे.
भारत माता व्यायामशाळेचे वस्ताद नाही उमजलं की इथून वर करा त्याला. अर्जुन अवताडे व नवनाथ अवताडे यांना विनंती करतोय, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा.
मेडिकल टीम
सुनील अवताडे आपल्याला विनंती आहे. त्याचबरोबर अर्जुन पवार, सचिन अवताडे, पवन गायके,
झालेल्या कुस्तीमध्ये
शहर पोलीस दलातील योगेश पाटील,
45 किलो तयार राहायचे.
साहिल जुदरे नाशिक विजयी.
Shankar Tarde Satara red costume, Akash Pujari Kolhapur blue costume,
सर्व मान्यवर मंडळी.
Darshan Sanap Nashik red costume, Tejesh Jagtap Solapur blue costume. 48 kilo Omkar Mundkar Nanded red costume, 2 number Yogesh Gaikwad Solapur blue costume, Suyesh Patil Kolhapur red costume, Mohan Todkar Yavatmal blue costume. तयार राहायचे.
चला 55
51 kilo
Prem Bhoir, Prem Bhoir Kalyan red costume,
Aslam Shaikh Solapur red costume,
Adarsh Kamble Kolhapur blue costume.
Omkar Manoj Pune शहर ब्ल्यू कास्टूम.
चला दोन्ही
माजी पैलवानांच्या वतीने या ठिकाणी भारत माता व्यायामशाळेचे वस्ताद अर्जुन अवताडे व नवनाथ अवताडे यांचा देखील त्यांच्या मित्रपरिवाराकडून हा सन्मान सत्कार होतोय.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये जगजित सिंह गोडसे सोलापूर सेमीफायनल मध्ये प्रवेश.
चालू नंतर 55 किलो पहिली
यानंतर वस्ताद
संपलेल्या कुस्तीमध्ये
कास्ट.
साहेबराव वाघुळे पुणे आणि शंकर देशमुख सरपंच यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय.
रेड कास्टूम शुभम पिसाळ अहिल्यानगर विजय.
अर्जुन अवताडे यांना विनंती करतोय.
65 kilo semifinal
चालू कुस्तीनंतर 55 किलोच्या ब्रॉन्झ मेडल होईल, बाउट होईल.
Yuvraj Satkar red costume चला.
55 किलो ये शिंगवले बुलढाणा रेड कास्टूम पहिला पुकार.